बाळापूर तालुक्यातील पारस येथील दारू विक्री करणाऱ्यास अटक, पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बाळापूर तालुक्यातील पारस येथील दारू विक्री करणाऱ्या एकास अटक करून पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
प्राप्त माहितीनुसार बाळापूर येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांना गुप्त माहिती मिळाली की पारस येथे गावठी हातभट्टी दारू जोमात विक्री सुरू आहे. त्याच अनुषंगाने पारस बरड येथील राहणारे ईश्वर प्रल्हाद हिरोल वय एकोणपन्नास यांच्या राहत्या घरी छापा मारून त्यांच्याकडून गावठी हातभट्टी दारू दोनशे लिटर व सडवा मोहमा असा एकूण पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक डोंगरे व उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार अनिल जुमळे, पोलीस हवालदार संजय टाले, सचिन कानडे, विशाल कुडके, शुभम घई, संदीप पेड आदींनी केली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.